आज रविवार. आदल्या दिवशी जर आपल्या लक्षात आलं की उद्या रविवार आहे आणि आपल्याला काहीतरी करायचं आहे तर पेपर डोसा ही रेसिपी करू शकता. फॉर्मेंटेशननी होणारा जो प्रकार असतो तो सर्वात उत्तम असतो. घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही इतरही प्रकारचे डोसे करू शकता. कुठलंही धान्य, कडधान्य हे जर तुम्ही एक 4-5 तास भिजवून 8-10 तास फॉर्मेंट होऊन निर्माण होणारे जे बॅक्टेरिया असतात ते आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतात. आज मी कालच ठरवलेलं होतं की आपण उद्या प्रोटीनयुक्त हा पेपर डोसा करायचा आहे, त्यामुळं मी त्याची तयारी कालपासून केलेली होती. जरा थंडीचे दिवस असतात तेव्हा हे फॉर्मेट व्हायला जरा वेळ लागतो. उन्हाळ्याच्या दिवसात ह्याला इतका वेळ लागत नाही. 2-3 तास सगळ्या डाळी भिजल्या आणि 5-6 तास जर आपण ते फॉर्मेट व्हायला ठेवलं तरी छान पीठ आंबतं. थंडीच्या दिवसात मात्र 10-12 तास पीठ आंबायला वेळ लागतो, म्हणून मी कालपासून ह्याची तयारी केलेली आहे. चला तर आता आपण प्रोटीनयुक्त पेपर डोशासाठी काय काय साहित्य घेतले हे बघूया. परंतु त्याआधी मी अमिता दाते A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
सर्व प्रकारच्या डाळी ह्या प्रोटीनयुक्त असतात. मुगाची डाळ ही जास्त प्रोटीनयुक्त आहे, म्हणून आपण 2 वाट्या मूग डाळ, 1 वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ अशी घेतलेली आहे आणि 1 चमचा मेथी घेतलेली आहे. हे सर्व डाळी एकत्र करून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून 2 ते 3 तास भिजवायच्या आणि त्याचप्रमाणे ज्या मेथ्या घेतलेल्या आहेत त्याही भिजवून ठेवायच्या आहेत. आता हे चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि पाणी बदलून मी हे भिजवून घेणार आहे. डाळी चांगल्या भिजल्या की ते मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. 4 तासानंतर सर्व डाळी व मेथ्या मिक्सरमधून वाटून घेऊन परत ते दुसऱ्या दिवसापर्यंत झाकून ठेवत आहे. दुसऱ्या दिवशी हे छान फॉर्मेट झालेलं आहे, छान फुगून वरती आलेलं आहे. एकीकडे चटणी पण करून घेऊयात. खोबरं, डाळ, दाण्याचं कूट, जिरे, मीठ, साखर, कोथिंबीर, एक 5-6 लसूण कुड्या, मिरच्या, दही आणि थोडंसं पाणी असं घालून छान चटणी वाटून घेतलेली आहे. ही चटणी तुम्हाला पाहिजे तशी घट्ट किंवा पातळ करा आणि फोडणीसुद्धा पाहिजे असेल तर करा, नाहीतर फोडणी नाही केली तरीसुद्धा चालते. फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यात जिरे, हळद, हिंग असं घालून ही फोडणी ह्या चटणीवरती घालून घेत आहे आणि नंतर छानपैकी त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सांबार आणि थोडी भाजीसुद्धा करू शकता. आता हे डोसा बॅटर परत जरा चांगलं फेटून घेत आहे. हे बॅटर एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हवा छान भरली जाते. तोपर्यंत तुम्ही A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. जितकं हे पीठ तुम्ही फेटून घ्याल तेवढं हे पीठ हलकं होतं, त्यात खूप अशी छान हवा भरली जाते आणि डोसे पण असे छान कुरकुरीत पातळ असे बनले जातात. हे बघा, मी एकाच दिशेने फेटत आहे. अजून एक 5 मिनटं मी असं फेटून घेणार आहे. आपलं पीठ फेटून झालेलं आहे. डोशाचा तवा छान गरम करून घेतलेला आहे. नंतर गॅस बारीक करून अगदी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि ते सगळं एका टिश्यू पेपरने किंवा कुठल्याही एका पेपरने म्हणा किंवा एखादा अर्धा कांदा चिरून घेऊन त्यांनीसुद्धा हे तेल पसरलं तरी चालेल. नंतर एक सुती कापड घ्या किंवा एखादा साधा रुमाल घ्या आणि तो पाण्यात बुडवून तव्यावरती फिरवून घ्या. तव्यावरती आता हे एक डावभर मी आपलं डोशाचं बॅटर घालून त्याच डावाने गोल गोल फिरवत पातळसर असा डोसा करून घेत आहे. हा डोसा तुम्ही जितका पातळ करून घ्या तितका तो पातळ होतो. त्यावरती मी बटर घालत आहे. हे बटर घालणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला बटर पाहिजे असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा डोसा हा छानच होतो. अगदी 1-2 मिनिटाच्या आतच हा डोसा असा तव्यापासून वेगळा व्हायला लागतो. हे बघा, हा मी आता चांगला रोल करून काढून घेत आहे. खूप छान कुरकुरीत अगदी कागदासारखा हा डोसा झालेला आहे.
आता आपण दुसरा डोसा करून घेत आहोत तेव्हा ह्या तव्याला तेल लावण्याची अजिबात गरज नसते. नुसतं ओल्या फडक्याने किंवा ओल्या सुती कापडाने आपण त्याला पाण्याने पुसून घ्यायचं आणि त्याच्यावरती थोडं बॅटर घालून त्याच डावाने ते असं गोल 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 फिरवून घ्यायचं. अगदी छान कागदासारखं पातळ फिरवून घ्यायचं. असं पातळ झाल्यावरती मी त्याच्यावरती अगदी 2 थेंब तेलाचे सोडत आहेत. तुम्हाला तेलही नाही घातलं तरी हा डोसा चांगला पेपरसारखा, कागदासारखा पातळ होतो, म्हणून तर याला पेपर डोसा म्हणतात. हे बघा, अगदी 2 मिनिटाच्या आतच हा डोसा तव्यापासून वेगळा व्हायला लागलेला आहे, अगदी कागदासारखा झालेला आहे. तो आता आपण छान एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि दुसरा डोसा घालायला घेऊयात. असे हे पटापट डोसे तयार होतात आणि पौष्टिक तर आहेतच आहेत. हे डोसे सर्व करताना चटणी, सांबार किंवा बटाट्याची भाजी अशा कोणत्याही पदार्थांबरोबर हा डोसा खूप छान लागतो. चला तर मग तुम्ही पण छान असे हेल्दी डोसे खा आणि हेल्दी राहा. Okay then, bye, see you soon.